शोक त्या ठिकाणी करायला लागली.
माऊली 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 ज्ञानराय ऐसी जननी शोक आहे गालावरुनी हात फिरविते आई पोटासी धरीते कासावी सता मन तळमळी, कासावी सकाळ मन तळमळी, कासावी सता मन तळमळी, कासावी सकाळ मन तळमळी, मन तळमळी.
आईसाहेबांच्या मनामध्ये तळमळ निर्माण झाली. बाहेर आल्या आणि विठ्ठलपंताला बोलायला लागल्या, स्वामी फक्त एकदा आता माझ्या निवृत्तीनाथाला उठू द्या. आईसाहेब आतमध्ये गेल्या, थोडी शिवरंजनी लावा. हा, आतमध्ये गेल्या आणि गेल्याच्या नंतर महाराज आईसाहेब रुक्मिणी माताने निवृत्तीनाथाला उठवलं. अमोल महाराज, काय अधिकार असेल निवृत्तीनाथाचा? काय अधिकार असेल? निवृत्तीनाथाला उठवलं, निवृत्तीनाथाला बाहेर घेतलं आणि निवृत्तीनाथाला वचन मागितलं, निवृत्तीनाथ हा आता आम्ही कायम तुम्हाला सोडून जाणार आहोत, पण जाण्या अगोदर एक वचन मला दे निवृत्तीनाथा. सांगितलं, आई काय झालं ग, तू का रडते? बाबा तुम्ही का रडताय? सांगितलं, निवृत्तीनाथ हा या धर्ममार्तंडाने न्याय दिला, आम्हाला जावं लागेल, पण एक वचन बेटा तू आम्हाला दे. ए बाळा, 5 वर्षाची मुक्ती आहे, ती तुला काही मागेल तिला देऊ नको, माझा सोपान तुला काही मागेल देऊ नको, पण माझा ज्ञानराजा तुला जे मागेल ना ते त्याला दिल्याशिवाय राहू नको. वचन दिलं आणि आईसाहेब आणि बाबा दोघेही महाराज इंद्रायणीमध्ये देह समर्पण त्या ठिकाणी केला. ऐका ऐका, देह समर्पण केला. सांगा तुम्ही, आई गेली बाप गेली, निवृत्तीनाथाला रात्रभर झोप लागेना, कुट्याला पाठ ठेवून हुमसून हुमसून निवृत्तीनाथ रडत होते. सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती आईसाहेब मुक्ताई उठल्या आणि उठल्याच्या नंतर आवाज दिला, आई ग. हा आवाज ज्यावेळेस निवृत्तीनाथाच्या कानावरती पडला, परत निवृत्तीनाथाचं हृदय भरून आलं आणि आई भेटणारी आई आज ओ देत नव्हती. आणि मुक्ती धावत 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 इंद्रायणी मातेकडे गेली. ए इंद्रायणी मा, सांग ना ग माझी आई कुठे आहे? आई ग आई ग करत मुक्ताई भटकायला लागल्या. सिद्ध बेटावरती आई गेल्या, पण आई दिसत नव्हती. धावत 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 निवृत्तीनाथाकडे आली आणि निवृत्तीनाथाला विचारलं, दादा दादा आई कुठे आहे? दादा बाबा कुठे आहे? महाराज निवृत्तीनाथानं जवळ घेतलं, सांगितलं, मुक्ते आता आपली आई बाबा कायमच आपल्याला सोडून या ठिकाणी गेली. आणि हे वाक्य 5 वर्षाच्या लेकरांना ऐकले आणि जोरात उंबरठा फोडून मुक्ताई आई साहेब रडायला लागल्या. आवाजानं माऊली ज्ञानोबाराय जागे झाले, सोपान जागे झाले आणि चारीच्या चारी लेकरं महाराज निवृत्तीनाथाच्या गळ्यात पडून रडायला लागले. अलंकापुरी सोडली, पुढे तीर्थयात्रा करायला लागले. कथाभाग ज्ञात आहे. आणि त्यावेळेस माऊली ज्ञानोबारायाने निवृत्तीनाथाला म्हणावं त्या ठिकाणी, दादा आता मला तुम्हाला काहीतरी मागायचंय. आणि मागायचं म्हटल्यावर आईचं वचन ध्यानात आलं. सांगितलं, दादा मला काय पाहिजे तुम्ही ऐका. माझा मराठाची बोल कौतुके, परी अमृता तेही पैसा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळून मी. हा संस्कृत मध्ये असलेला ग्रंथ मला प्राकृत मध्ये करण्याची मुभा द्या. पूर्वी प्रथा होती, आदिनाथ पूर्वीपासून पूर्वी प्रथा होती वारकरी संप्रदायाची. आणि निवृत्तीनाथानं त्या ठिकाणी मुभा दिली. महाराज जर निवृत्तीनाथ त्या ठिकाणी मुभा देत नाही, विठ्ठलपंत देहांत प्रायश्चित करत नाही महाराज, तर हे विशाल ज्ञान तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचत नाही. म्हणून तुकोबाराय सांगतात की याच्यातून उतराव्यासाठी मी काय करू, काय द्यावे,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, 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 हो काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. ठेविता पायी जीव थोडा, ठेविता पायी जीव थोडा, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. ठेविता पायी जीव थोडा, ठेविता जीव काय द्यावे त्यासी.
काय देऊ शकतो महाराज आपण सांगा. अरे देहांत प्रायश्चित करावं लागलं माऊली ज्ञानोबारायाला, समाजाने भिक्षा दिली नाही. एवढं करून सुद्धा संतांनी आमच्याकरता एवढं विशाल ज्ञान या ठिकाणी तयार करून ठेवलं. आम्ही आमचा जीव जरी त्यांच्या पायावरती दिला महाराज तर तुकोबाराय सांगतात तो कमी होईल. मग संत काय करतात तर ते सहज बोलतात अभंगाचं तिसरं चरण.
आज बोलणे
सहज बोलले गंगाजी मवाळाला अधिकार झाला, गाथा लिहिली बरं का. गाथेची रचना तुकोबारायाने केली, पण गाथा कोणी लिहिला? गंगाजी मवाळाने. महाराज सहज बोलले, हितही घडलं आणि उपदेशही घडलं. आणि पुरणपोळी खाण्यासाठी आलेला गावबा याच्याकडून उर्वरित भावार्थ रामायण करून घेतलं. सहज बोलणे करुणी साया शिकवती, झाला अर्थ याचा एवढा. महाराज सांभाळतात कसे? अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे सत्य धेनु वेचे चिती, तुका म्हणे वत्स धेनु वेचे चिती, तुका म्हणे तुका म्हणे वत्स धेनु वे, तुका म्हणे वत्स धेनु वेचे चिती, तुका म्हणे तैसे माझा येते सापडी, तैसे माझा येते सापडी, त्यासी भावे उतराई, काय द्यावे त्यासी भावे उतराई. जय हो. काय द्यावे त्यासी भावे उतराई, काय द्यावे त्यासी भावे उतराई. ठेविता पायी जीवदोडा, ठेविता पायी जीवदोडा, जीवदोडा ठेविता, ठेविता पायी. आ आ आ रे हो ठेविता पायी जीवदोडा. आ इको द्या, इको. आ आ आ आ. ठेविता पायी जीवदोडा.